राहता तालुक्यातल्या लोणी खुर्दमध्ये एका चिकन विक्रेत्यानं केलेल्या कृत्याविरोधात हिंदू धर्मियांमध्ये तीव्र भावना व्यक्त होत असून हिंदू धर्मियांच्या भावना जाणीवपूर्वक दुखावणाऱ्या या कृत्याचा हिंदू संघटनांनी तीव्र शब्दात निषेध केला. विशेष म्हणजे लोणी खुर्द ग्रामपंचायतीनं घेतलेल्या भूमिकेबद्दल ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली. गावामध्ये चिकन विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या विक्रेत्यानं ग्राहकांना विक्रीसाठी कापलेल्या चिकनच्या ड्रममध्ये चक्क लघुशंका करून तेच चिकन विक्री केल्याची धक्कादायक घटना उघड झाली. यामुळे लोणी खुर्द येथील हिंदुत्ववादी कार्यकर्ते प्रसाद घोगरे, सागर राक्षे, राधाकिसन आहेर, सागर उबाळे, विकी राक्षे, विशाल आव्हाड, विजय ढगे, भाऊसाहेब धुळसौंदर, नामदेव पवार, कैलास कुऱ्हाडे, अमोल पवार, निलेश गवांदे आदींनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन याचा तीव्र शब्दात निषेध केला. वास्तविक या घटना उघडकीस आल्यानंतर ग्रामपंचायतीनंच पुढाकार घेऊन या व्यावसायिकाविरोधात कारवाई करण्याच्या दृष्टीनं पुढाकार घ्यायला हवा होता, परंतु तसं न होता घटना मिटवण्याचा प्रयत्न करण्यासाठी प्रयत्न केल्यानं ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ग्रामपंचायत कार्यालयात बंटी आहेर, सचिन आहेर, गिरीश आहेर, भाऊ आहेर, शैलेश आहेर, तेजस आहेर, योगेश आहेर, सतीश आहेर, सुनील आहेर यांच्यासह असंख्य ग्रामस्थांनी ग्रामपंचायत प्रशासनानं घेतलेल्या भूमिकेविरोधात सदर व्यावसायिकाला ग्रामपंचायत कार्यालय पाठीशी घालत असल्याचा आरोप केला आहे. सर्व हिंदुत्ववादी संघटना आणि ग्रामस्थांनी लोणी पोलीस ठाण्यामध्ये धार्मिक भावना दुखावणं, सामाजिक तेढ निर्माण करणं, अपवित्र वर्तन करणं, अन्नद्रव्यामध्ये विष किंवा अपवित्र पदार्थ मिसळणं अशा कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
जय श्रीराम. लोणी खुर्द ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये एका चिकन दुकानामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना घडली. एक चिकन विक्रेता सोललेल्या ज्या कोंबड्या असतात त्या कोंबड्यावरती लघुशंका करताना पकडलाय. आमच्याकडे अनेक वेळेस तक्रारी आल्या होत्या, पण आमच्याकडे त्या गोष्टीचा कोणताही प्रूफ नव्हता. आज एका अधिकृत व्यक्तीने त्याचा व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ जसा प्रसार माध्यमावर गेला आणि आम्हाला माहिती मिळाली, त्यानंतर आम्ही सदरील विषय गावातल्या गावात मिटवण्यासाठी लोणी ग्रामपंचायत या ठिकाणी गेलो. सदरील चिकन विक्रेते जे होते त्यांनाही बोलून घेतलं आणि त्यांना सदर प्रकार सांगितला, पण त्यांनी ग्रामपंचायतमध्ये येऊन त्यांची मुजुरी दाखवली आणि असा कोणताही प्रकार घडला नाही असं त्यांनी जो करून आमच्यावरच दादागिरी केली. त्यानंतर आम्ही सदर घटनेचा निषेध म्हणून लोणी पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि सदर कोण जो कोण जिहादी मानसिकतेचा जो व्यक्ती होता त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. जर येत्या का काळात त्याच्यावर जर योग्य ती कायदेशीर कारवाई झाली नाही तर सदरील प्रकारचं निवेदन आणि निषेध पूर्ण महाराष्ट्रभर करण्यात येईल असं मी सकल हिंदू समाजाच्या वतीने लोणी पोलीस स्टेशनला निवेदनाद्वारे मागणी करतो. जय श्री.
दरम्यान लोणी पोलीस ठाण्यामध्ये संबंधित व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याचीही माहिती समोर येत आहे. Bureau report, S nine media, Loni.